साहेब या की आपण. शिखर.
वैष्णवी.
मोठा हार देणार मी सगळं. थांबा, थांबा, मोठा हार.
परत असा कॉमन आहे घेऊ फोटो सगळ्यांचा. थांबा, थांबा, मी सांग.
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. असं उभा राहा सगळे, सगळे कॉमन. इकडे समोर बघा सगळे, समोर.
डोळ्याचा आहे ना? हा, हे काय?
येतो ना व्यवस्थित.
अरे ते हार बघ ना कुठं आहे ते हार.
हो, लिहा ना.
या ठिकाणी डोळ्याचे डॉक्टर म्हणून सन्माननीय सूरज रणसूर यांचा सत्कार करण्यासाठी मी प्रीतम शिंगाडे यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा आणि त्याचबरोबर महाजन सर या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, त्यांचा सत्कार संतोष शिंगाडे यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. डोळ्याचे डॉक्टर सन्माननीय रणसूर सर, सूरज रणसूर सर आणि महाजन सर यांचा सत्कार करण्यासाठी मी प्रीतम शिंगाडे आणि संतोष शिंगाडे यांना विनंती करतो.
चहा द्या तोपर्यंत.
उंची पता है क्या? हाइट पता है. कितना है अंदाजे, कितना होगा? 160.
तुम्हाला प्रिंट करून आणले.
आपला जसं होतं ना, रुको, गडबड मत करो.
इकडनं पडदा लावून मध्ये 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 केलं. या ठिकाणी लेडीजची सोय इथं समोरच्या सभागृहामध्ये केलेली आहे. लेडीजची सोय समोरच्या सभागृहामध्ये केलेली आहे, याची नोंद घ्यावी.
उमर बराबर बोलो, ऐसा मत करो. हाँ, नजदीक.
सन्माननीय सूरज रणसूर यांचा सत्कार करण्यासाठी मी संतोष शिंगाडे यांना विनंती करतो, कृपया आपण सत्कार स्वीकारावा. फोटो घ्या एक फोटो. संतोष, फोटो. प्रीतम, प्रीतम. सन्माननीय महाजन साहेबाचा सत्कार या ठिकाणी प्रीतम शिंगाडे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
तुमच्याकडे.
तिथं तिथं
यांचे कौतुक करतो की हे 31वा नामविस्तार दिन तसेच ख्वाजा शमशुद्दीन गाझी 720वा उर्स या निमित्त हा एक चांगला समाजाच्या फायद्याचा, सर्व समाजातील घटकांना मदत करणारा कार्यक्रम आज इथे आपल्या भीमनगरमध्ये यांनी ठेवला आहे, जी की एक चांगली संकल्पना वाटली मला की फक्त एखादी मिरवणूक काढून किंवा एखादं मोठा हस्तीचा सत्कार करून काही पूर्ण समाजाला त्याचा काही विशेष असा फायदा होत नाही. तर तळागाळातल्या लोकांसाठी आज आपले शिंगाडे साहेबांनी पुढाकार घेऊन जो हा इथे कॅम्प ऑर्गनाईज किंवा एक शिबिर ऑर्गनाईज केलं आहे, त्याने खरोखर ज्यांना गरज आहे समाजातल्या ज्या घटकांना या आरोग्य संस्थेशी जोडण्याची, आरोग्य संबंधित समस्यांवर उपचार प्राप्त करण्याची ती संधी त्यांनी आज सर्वांना दिली आहे. त्यामुळे मी त्यांचे एक मनपूर्वक आभार मानतो. आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि आपलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे इथे सर्व म्हणजे माझ्या विभागामध्ये, सर्जरी विभागामध्ये काय काम करतो त्याबद्दल मी एक तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा एक शॉर्टमध्ये माहिती सांगतो. आपल्या शासकीय महाविद्यालयामध्ये सर्जरी विभागामध्ये आता अत्याधुनिक अशा दुर्बिणीची शस्त्रक्रिया करणारी मशीनही आता उपलब्ध झाली आहे, ज्याच्याद्वारे आपण अपेंडिक्स आणि पित्ताशयाचे खडे असलेल्या रुग्णांमध्ये ज्या शस्त्रक्रिया असतात त्या पूर्वीच्या काळात मोठे टाके घेऊन किंवा चिरफाड करून व्हायच्या, त्या आता या दुर्बिणीच्या माध्यमातून अगदी कमीत कमी, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर अगदी एक टाक्याद्वारे आपण हे ऑपरेशन करतो आता. तसेच अन्ननलिकेची तपासणीसाठी गॅस्ट्रोस्कोपी किंवा एंडोस्कोपी आपण म्हणतो, ती तपासणी ज्याच्यामध्ये तोंडावाटे आपण एक दुर्बीण टाकून आतमध्ये आतड्यांची काय स्थिती आहे ती पाहतो, तर ती तपासणी करणारी मशिनरी ही आपल्या महाविद्यालयात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता उपलब्ध झाली आहे. तर त्या दुर्बीणद्वारे ज्या रुग्णांना छातीत जळजळ होणं, आंबट पाणी येणं, पोट फुगणं, जेवल्यानंतर करपट ढेकरा येणं, तसेच संडासला त्रास होणे, कडक संडास, संडास वाटे रक्त जाणे, पातळ संडास होणे, अशा व्याधीने जे रुग्ण त्रस्त आहे त्यांच्यासाठी सुद्धा कोलोनोस्कोपी नावाची एक दुर्बीण आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, ज्याच्याद्वारे आपण संडासच्या जागेवरून दुर्बीण टाकून मोठ्या आतड्याची स्थिती जाणू शकतो. तर या मशिनरीज अगदी मी या अगोदर पुण्यामध्ये काम करत होतो. एक साधारण 4 महिन्यापूर्वीच मी आपल्या शासकीय महाविद्यालयात धाराशिव येथे रुजू झालोय. तर या मशिनरी ज्या फक्त पूर्वीच्या काळी मोठ्या शहरात उपलब्ध असायच्या, जसं की आपल्यालाही अगोदर काही तपासणी करायची म्हटलं मोठी की सोलापूर, बार्शी किंवा पुणे, संभाजीनगर अशा ठिकाणी जावं लागायचं. पण आता या मोठ्या मोठ्या तपासण्या करायच्या मशिनरी आता हळूहळू टप्प्याटप्प्याने आपल्याकडे उपलब्ध होत आहेत. जसं की आपल्याला माहिती आहे, CT स्कॅनची मशीनही आता आपल्या महाविद्यालयात उपलब्ध झाली आहे आणि महाविद्यालयाच्या लेवलला प्रयत्न चालू आहेत की MRIची मशीन ही आपल्या इथे उपलब्ध करून घ्यायची. तर या ज्या नवीन सुविधा आपल्याकडे उपलब्ध होत आहेत त्यांचा सर्वांनी फायदा करून घ्यावा. ठीक आहे, कारण आपलं महाविद्यालय किंवा आपलं शासकीय सिव्हिल हॉस्पिटल हे मेनली जे समाजातले गरजू घटक आहेत त्यांच्या मदतीसाठी, त्यांच्या इलाजासाठीच आहे. आणि या मशिनरी उपलब्ध पूर्वीच्या काळी, आता मी माझ्या जे सिनियर डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडून माहिती घेतो, त्यानुसार पूर्वीच्या काळी जरी डॉक्टर उपलब्ध असले तरी या मशिनरी उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे खूप साऱ्या मर्यादा यायच्या इलाजामध्ये आपल्याला. पण आता हळूहळू या मशिनरीजही उपलब्ध होत आहेत, तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. आपल्याला आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधली चमूची माहिती करून देतो. सत्कार करताना आपण सर्वांची नावं ऐकलीच आहेत. तर आपल्या इथे आज मी एक जनरल सर्जन म्हणजे ऑपरेशन करणारा डॉक्टर आहे, एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, एक फिजिशियन म्हणजे मेडिसिनचे डॉक्टर आहेत जे की मेनली शुगर, BP, दमा याचा आजार करतात. तसेच आपल्याकडे एक दातांचेही तज्ज्ञ डॉक्टर आहेत, लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, ठीक आहे, डोळ्याचे डॉक्टर आहेत. तर याबद्दल अजून मी एक सांगू इच्छितो आपल्याला की जसं बाबासाहेबांनी जगामधल्या सर्वात सर्वात मोठ्या विद्यापीठांमधनं शिक्षण घेऊन शेवटी ते आपल्या मातृभूमी भारतात आले आणि ज्यांना खरोखरच गरज होती त्यांच्यासाठी त्यांनी आपलं जीवन अर्पण केलं. तसंच आपल्या इथे जे डॉक्टर उपलब्ध झालेले आहेत हे बहुतांश लोक आपल्या जवळपासच्याच भागातले आहेत, पण यांनी त्यांचं शिक्षण आपल्या राज्यातल्या काही मोठ्या कॉलेजेसमधून किंवा मोठ्या विद्यापीठांमधनं घेऊन आता परत ते आपल्या शहरामध्ये सुरू झालेल्या शासकीय महाविद्यालयाला येऊन त्यांनी जॉईन करून इथे रुग्णसेवाचं पर्व सुरू केलं आहे. तर त्यांनी अशाच पद्धतीनं आपल्या भागातल्या लोकांना सेवा देत राहावी अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आता आपला जास्त वेळ न घेता आपण रुग्ण तपासणी आणि औषध वाटपाचं काम चालू करू.
आज 31वा नामविस्तार दिन आहे आणि उरूस याच्या निमित्त हा कॅम्प ठेवलेला आहे. पण याच्यावरती मी काही जास्त बोलत नाही, कारण प्रत्येकाला नामविस्ताराचा इतिहास माहिती आहे. मराठवाड्यातला लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वजण इतिहास जाणतात. किती जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे हा सुवर्ण दिन बनण्यासाठी ते सर्वांना माहीत आहे. पण विशेष करून मी आज आपल्याला आरोग्याबद्दल बोलेल आणि सर्वात प्रथम जे सांगायचं आहे की आत्ता डिकले सरांनी जे सांगितलं की आपण इथं प्रत्येक स्पेशालिटीचे डॉक्टर आपण घेऊन आलेलो आहोत. इथं स्त्रीरोग असतील किंवा डायबिटीस, हायपरटेन्शन हे सगळ्यांची ट्रीटमेंट करणारे फिजिशियन मॅडम असतील, स्वतः सर सर्जन असतील, डोळे तपासणीसाठी आहेत किंवा बाकी सर्व आम्ही इतर डॉक्टर आहोत. सर्वजण व्यवस्थित चेक करून तुम्हाला गोळ्या, औषध वगैरे देऊ. पण सर्वात अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की ऑर्गन डोनेशन, अवयव दान याच्याबद्दल सांगायचं होतं की आत्ता सध्या आपल्याकडं उदाहरणार्थ आपल्या देशामध्ये दरवर्षी 1.5 लाख लोक हे किडनीच्या आजाराने डायग्नोज होत आहेत, निदान होत आहे आणि 1.5 लाख लोकांना किडनी वगैरे अशा वेगवेगळ्या अवयवांची गरज. एक उदाहरण सांगितलं तुम्हाला किडनीचं, की 1.5 लाख गरज आहे आपल्याला किडनीची आणि आपल्याकडे लोकसंख्या भरपूर आहे. भारताची लोकसंख्या तर तुफान आहे, लोकसंख्या आपल्याकडे भरपूर. बरं, त्याच्यानंतर हे अवयवदान जे करतो आपण, ते अवयवदान म्हणजे जे मेंदू मृत लोक असतात त्यांचं अवयवदान. मेंदू मृत म्हणजे काय, तर ॲक्सिडेंटमध्ये त्यांचे ॲक्सिडेंट होतात आणि मेंदूचा जो स्टेम असतो, जो खोड आपण म्हणतो त्याला स्टेम, त्याच्यावरती आघात झाल्यानंतर तो माणूस एक थोड्या कालावधीसाठी त्याचे अवयव चालू राहतात, परंतु त्याचा मृत्यू हा निश्चित असतो, तो वापस येणार नाही. मग आपण काय करतो की बऱ्याच धर्माच्या त्या ज्या काही ज्या ज्या धर्माच्या चालीरीती परंपरा त्यानुसार त्याला आपण दफन करणं किंवा त्याचं काय जाळणं, अग्नी देणं वगैरे ह्या गोष्टी करतो. तर या गोष्टी न करता अशामध्ये जर आपल्या कुटुंबात असं कुणाला जर झालं, होऊ नये पण जर झालं, तर आपल्या कुटुंबातली ती व्यक्ती जाळून किंवा पुरून त्याचे अवयव सगळे नष्ट होऊन जातील. त्याच्याऐवजी कुणाच्या तरी दिले आपण तर त्याचं जीवन ते पुढं राहील आणि आपल्या घरातला व्यक्ती हा एक अवयवाच्या रूपानं तो दुसऱ्याच्या कुणातरी अवयव दिल्यानंतर शरीरामध्ये तो जिवंत राहील. तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण इथं पहिल्यांदा रजिस्ट्रेशन ठेवणार आहे, सगळ्यांनी आपली नाव नोंदणी वगैरे करावी. त्यानंतर तो ऑर्गन डोनेशनचा फॉर्म आहे, तुमच्याकडून आम्ही फॉर्म भरून घेऊ. ते फॉर्म नंतर तुम्हाला तुमचं काय जी माहिती असेल ती देईल. पण असं काही नाही की फॉर्म भरून घेतला म्हणजे तुम्हाला लगेच द्यायचं, असं काही नाही. फक्त की तुमच्या जवळच्यांचे नातेवाईकांचे नंबर वगैरे दिले, तुम्ही कॉन्टॅक्ट केला कधी असं कोणी आलं तर एक तुम्हाला ते प्रोसिजर व्यवस्थित होऊन जाते, माहीत होते. त्याच्यानंतर बाकीचे सगळे डॉक्टर्स असतील ते वेगवेगळ्या तुम्हाला ज्या काही व्याधी आहेत त्याच्यानुसार ते तुम्हाला चेक करतील आणि औषध, ट्रीटमेंट, गोळ्या वगैरे सगळे मिळतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मला संधी दिल्याबद्दल.
सुविधा आणि येथेच होणारे उपचार हे आदरणीय डॉक्टर साहेबांनी सांगितलं. या ठिकाणी उस्मानाबाद शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये अशा सर्व मशिनरीची उपलब्धता झालेली आहे. या ठिकाणी ज्यावेळेस आपलं शिबिर होईल त्यावेळेस जे डॉक्टर सांगतील की बाबा आता याच्या पुढचा विलाज आपण सिव्हिलमध्ये करावा, मेडिकल कॉलेजमध्ये करावा, तर त्या दृष्टीनं त्यांनी अतिशय चांगली माहिती सांगितलेली आहे. आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या भीमनगरवासियाचे सर्व प्रमुख आमचे मार्गदर्शक सत्तारभाई शेख यांच्या हस्ते होईल. अवघ्या 2 मिनिटात म्हणजे मेडिसिन जर उपलब्ध झाले की आपण चालू करू.
साहेब, या की आपण. शिखर.
परत असा कॉमन आहे, घेऊ फोटो सगळ्यांचा. थांबा थांबा, मी सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असं उभा राहा सगळे सगळे कॉमन.
यांचा सत्कार आणि सत्कार करण्यासाठी मी सुगत सोनवणे यांना विनंती करतो की आपण सन्माननीय डॉक्टर अजित टिकले यांचा सत्कार करावा. सन्माननीय सुनीता सस्ते यांचा सत्कार करण्यासाठी रवींद्र सूर्यवंशी यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. त्याचनंतर ज्योती कदम सिस्टर यांचा सत्कार करण्यासाठी मी योगेश वाघमारे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. यांना विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन करावं.
आजचा हे कार्यक्रम ठेवलेला आहे 31वा वितर दिन निमित्त. आज का ये प्रोग्राम जो रखा गया है उर्स निमित्त में ख्वाजा शमसुद्दीन गाजी 720वां उर्स मनाने के खुशी में और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर मराठवाड़ा विद्यापीठ नाम देने के खुशी में उसका ताज़ा दिन मनाया जा रहा है. इसलिए बाबा साहब ने जितनी कोशिश करी है पढ़ने के वास्ते में, समाज को आगे लाने के वास्ते में, तो उसका थोड़ा सा एक उदाहरण विशाल शिंगाड़े आज कर रहे हैं कि समाज को जागरूक होना चाहिए, समाज जागना चाहिए, समाज अपना खुद अपना मुकद्दर बनाना चाहिए। इसलिए आज वो शिविर के माध्यम से ये रखा गया है बीमारी के लिए। जो भी आदमी को कुछ भी बीमारियां, तो इंसान को तो हर बीमारियां होते ही रहते हैं। अच्छे अच्छे डॉक्टर आए हैं, वो डॉक्टर को मैं नमन से करता हूँ, क्योंकि ऐसे गरीब इलाके में आपका कदम रखना ये बहुत बड़ी बात है और ऐसी बात आपको मुबारक हो ये सब चीज़ें। इसलिए मैं दो शब्द कह के अपना भाषण खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
यानंतर सुनीता सस्ते हे आपलं मार्गदर्शन करतील.
नमस्कार. आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना विनंती करते की सर्व रोग निदान शिबिर जे आयोजित केले, यामध्ये महत्त्वाचे जे BP, sugar, त्याचबरोबर कॅन्सरची तपासणी असेल, महिलांचे काही प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी स्त्रीरोग तज्ज्ञ इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपले फिजिशियन असतील किंवा सर्जन डॉक्टर्स असतील. तर यामध्ये सध्याची सर्वांची जीवनशैली जी आहे तणावाखाली गेलेली आहे. म्हणजे आपली लाईफस्टाईल जी जेवण करण्याची पद्धत आहे, एक्सरसाइज कमी झालेली आहे किंवा जे वाईट सवयी जे आहे ते लागलेले असल्यामुळे आपल्या शरीरावरती, हृदयावरती ताण येऊन हायपर टेन्शन किंवा डायबिटीज मलायटस म्हणजे मधुमेह, शुगर आपण त्याला साखर म्हणतो, ते आटोक्यात यायला नियंत्रण होत नाही. ते यासाठी काय काळजी घेणं गरजेचं आहे? तर डेली 30 मिनिट म्हणजे दररोज अर्धा तास का होईना पायी चालणं किंवा वॉकिंग करणं महत्त्वाचं आहे. आपले शारीरिक हालचाली करणं गरजेचं आहे. जंक फूड्स जे आहेत ते बंद करणं गरजेचं आहे. तर ते व्यवस्थितरित्या पाळले तर आपले शरीर व्यवस्थित राहील किंवा उच्च रक्तदाब जो आहे, बीपीच्या गोळ्या जी चालू आहे ते बंद करण्यास कंट्रोल येईल. नाहीतर हार्ट अटॅक आला म्हणतो आपण, हार्ट अटॅक आला गेला, रात्री चांगला होता आणि सकाळी कसं काय पहाटे अटॅक आला आणि गेला. म्हणजे हे रक्तदाब जो वाढलेला आहे तो हृदयावरती कंट्रोल करू शकत नाही, म्हणजे त्यामध्ये अटॅक येणं. तर बीपी कंट्रोल करण्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे? मीठ कमी खाणं किंवा तेलकट पदार्थ कमी खाणं हे महत्त्वाचं आहे. तर मी मला थोडं 5 मिनिटाची बोलण्याची संधी दिली, त्या संदर्भात मी सरांना धन्यवाद करते. नमस्कार.
बौद्धनगर, अजंठानगर, खडकपुरा, खिरणीमळा या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जवळपास 12 ते 14 डॉक्टर उपलब्ध झालेले आहेत. स्लम एरियामध्ये आरोग्य शिबिर घेणं, त्या त्या तिथल्या लोकांची काळजी करणं हे मला थोडं संयुक्तिक वाटते. त्यामुळं मी हे दरवर्षी हा उपक्रम राबवतो आणि यावेळेस तर नवीन औचित्य आहे की 720वा उरूस खाजा शमसुद्दीन गाजी रहे यांच्या उर्सानिमित्त आणि 31वा नामविस्तार दिनानिमित्त ह्या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास आत्ता या ठिकाणी 200-100 लोक लाभ घेतलेला आहे आणि हे शिबिर 3 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. मी इथल्या मेडिकलमधल्या आणि सिव्हिल हॉस्पिटलमधल्या सर्व डॉक्टरांचे मनापासून आभार मानतो. आणि